नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. तर सकाळची सगळी कामं वगैरे करून झालेली आहे आणि कपडे वगैरे वाळत घातले मी आता. तर पुढचे सगळी काय कामं होतात, बाकी सगळी कामं आज म्हटलं रुटीन जाऊ द्या. आज सगळं रुटीन मी नेहमी दाखवतच असते की सकाळी कशा प्रकार. तर आज म्हटलं नेहमी रुटीन तुमच्यासोबत शेअरच करते, सकाळी काय काय कामं असतात ते. पण आज मस्त अशी लसुनी मेथीची भाजी वगैरे बनवणार आहे आणि सिंपल असा आपला लच्छा पराठा बनवणार आहे. तर तो कसा बनवते मी तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा दुपारचा स्वयंपाकाचा मेनू माझा काय असणार आहे हे तुमच्यासोबत शेअर करते. तर चला नक्की बघा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत. तर हे सगळं कपडे वगैरे टाकून घेतले ते मी, हे बघा कपडे वाळत घातले. आता ही चेअर वगैरे इकडे ठेवते. थोडा वेळ इथे बसली होती, छान असं थंड वातावरण वाटतं इथे. तर चला बघूया पुढचं काय कसं होतं. सगळं स्वयंपाक तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तसं तर खूप टाईम झालेला होता आणि थोडा वेळ बसली होती, तर साडे अकरा जसे वाजता आहेत आता. तर मग म्हटलं चला स्वयंपाकाची तयारी वगैरे करून घेऊया. तर इथे आता पीठ भिजायला घेत आहे. तर आज मस्त असं लच्छा पराठा बनवणार आहे मी इथे. तर गव्हाचं पीठ घेऊन घेतलेलं आहे. तर पलक यश स्कूलमध्ये गेलेले आहेत आणि सतीश ते आहेत ते झोपलेले आहेत, त्यांची सेकंड शिफ्ट आहे. तर त्या पद्धतीने सगळी कामं होत असतात. मुलं येतील आता दीड एक वाजता येतील ते, तोपर्यंत स्वयंपाक माझा रेडी होऊन जाणार. आणि ही धावपळ असते मग सेकंड शिफ्ट म्हणजे दुपारची शिफ्ट ड्युटी असली ऑफिसात जाण्यासाठी, मग त्या हिशोबाने पटापट पटापट स्वयंपाक वगैरे करावा लागतो. कपडे वगैरे तशीच पडू दिली होती धुवून वगैरे, बाकी सगळे कामं वगैरे झाली आहेत. मग आता थोडं लेटच कपडे टाकले वाळत, तर मग ते झाले. मग त्याच्यानंतर आता पीठ घेऊन घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं. त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकले आहेत आणि पिठाचा गोळा भिजवून ठेवला आहे. असा मस्त डो बनवून तो साईडला ठेवून द्यायचा, म्हणजे छान असा मुरतो तो. तर आता इथे कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवर. तर इथे मी आता स जे ड्रमस्टिक येताना आपल्या सरगवाच्या शेंगा, तर त्या मस्त अशा फ्राय बनवून घेणार आहे. तर त्या फ्रायच आमच्या घरी सगळ्यांना अशा आवडतात. तर त्या फ्राय शेंगा इथे आता कढईमध्ये पहिले बॉईल करून घेतल्या आहे. थोडंसं मीठ टाकायचं आणि त्या बॉईल करून घ्यायच्या. थोड्या शिजल्या नरम झाल्या की असं बोटाने दाबून पाहायचं, तर नरम झाल्या की मग गॅस बंद करायचा. त्या कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये थोडंसं अगदी जिरं टाकायचं आहे आपल्याला.
त्याच्यानंतर त्याच्यात अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. पण मी आता अद्रक लसूणची पेस्ट काही बनवली नाही, डायरेक्टच असं बनवत आहे. पण तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट टाका, जिरं टाका, त्याच्यानंतर सरगवाच्या ह्या शेंगा टाका जे आपण शिजवून घेतलेले आहेत, थोड्याशा नरम होता अगदी तोपर्यंत मीठ टाकून. आणि त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकली आहे एक ते दीड चमचा, दोन चमचे धना पावडर टाकली, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा मसाला टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त आणि अशी टेस्टी सरगवाच्या शेंगांची मस्त असे फ्राय शेंगा तयार होतात. तर साईडला तुम्ही ताटात हे लावू शकतात, खूप छान लागतात ह्या खाण्यासाठी. तर ह्याच खातात आमच्या इथे जास्त करून याची भाजी वगैरे नाही खाल्ली जात, अशा फ्राय करूनच खातात. तर ह्या सगळ्यांना आवडतात घरामध्ये. तर त्या बनवून झाल्या आहे, साईडला ठेवून द्यायच्या आहे. त्याच्यानंतर आता मी इथे आपल्याला मेथीची भाजी बनवून घ्यायची आहे. तर लसुनी मेथी बनवणार आहे. तर त्याच्यात मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक छोटी वाटी आणि अर्धी छोटी वाटी मी इथे तीळ घेतलेली आहे. दोघंही छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजून झालेले आहेत. तीळ तळतळायला लागली की म्हणजे समजायचं की तीळ भाजली गेलेली आहे. गॅस बंद आहे माझा, पण त कढई गरम असल्यामुळे त्याच्यातच हलवून घेत आहे. तर तीळ छान अशी भाजली जाते. तर आता मी हे डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तर याची आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची पाणी टाकून. त्याच्यानंतर काढून घेतलेला आहे आणि मेथीची भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे निवडून. आपण जशी मेथीची भाजी सिंपल बनवतो ना, मोठी मोठी कट करून घेतलेली होती, म्हणजे तोडून घेतलेली होती निवडून, तर ती स्वच्छ धुवून ठेवलेली होती. तर ती आता मी इथे कापून घेते. तुम्ही अशीच घेतली तरीही चालतं आणि याच्यापेक्षा बारीकही कट केली तरीही चालतं. मी अगदी मीडियम फक्त त्याला कट करत आहे, नाही कट केली ना असंच घेतलं तरीही चालतं. तर आता इथे कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याच्यामध्ये लसूण घ्यायचा आहे, भरपूर असा लसूण घ्यायचा, बारीक कापून घेतलेला आहे मी इथे. तुम्हाला जर अजून जास्त घेता आला तर नक्कीच घ्या तुम्ही, खूप छान फ्लेवर येतो त्याचा. आणि तीन ते चार कांदे इथे बारीक कट करून घेतलेले आहेत, तर ते टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, थोडंसं मीठ टाकून ट्रान्सफर झाला की नंतर त्याच्यामध्ये कापून घेतलेली मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. ती पण छान अशी परतून घ्यायची त्याच्यामध्ये आणि छान तिला आता वाफू द्यायची आहे. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मेथीच्या भाजीचा कडवटपणा अगदी लागतच नाही. अशी मस्त आहे बघा, मिक्स करून घेतली आहे. दिसताना आपल्याला जास्त दिसते, पण आता ती छान अशी परतून झाली की त्याच्यानंतर अगदी कमी होऊन जाणार आहे. हे बघा, मस्त अशी परतून घेतली, थोडी वाफवून घेतली, ताट ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर एक टोमॅटो कट करून घेतलेला होता, तो सुद्धा बारीक कट करून त्याच्यात टाकून द्यायचा आणि आता यालासुद्धा दोन मिनटं आपण वाफवून घेऊया. तर हे बघा, छान असे टोमॅटो वाफवून घेतले आणि ही जी पेस्ट आहे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे पाणी टाकून. तर ती पेस्ट मी आता इथे भाजीमध्ये टाकून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
इतकी रिच अशी भाजी लागते आपली, खूप मस्त असा टेस्ट येतो भाजीला. आणि याच्यावरून तुम्ही नंतर लसूणचा तडकाही वापस देऊ शकता, पण मी डायरेक्टच बनवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार टाकायचं आहे. एक ते दीड चमचा मी इथे लाल मिरची पावडर टाकली आहे. एक चमचा छोटासा गरम मसाला टाकला आहे. अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे, घट्ट थोडीशी नॉर्मल, त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. मी इथे एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आता ती छान उकळू द्यायची आहे आपल्याला भाजी, मस्त अशी आपली तयार होणार आहे. त्याच्यानंतर पीठ आपलं तयार झालेलं आहे, मस्त असं सॉफ्ट होऊन जातं. चपाती बनवा किंवा मग पराठे, पीठ आधी भिजवून ठेवायचं तर पीठ अगदी छान मस्त असं नरम होऊन जातं. त्याच्यानंतर आता मी इथे लच्छा पराठा लाटण्यासाठी घेतला आहे. एक गोळा घ्यायचा, छान असा मोठा लाटून घ्यायचा, त्याला तेल लावून घ्यायचं, वरून तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण चपातीला. आणि नंतर कोरडं सुक्कं पीठ टाकायचं आहे वरून आणि त्याचा रोल करून घ्यायचा. रोलला असा कट करून घ्यायचा आहे आणि गोल वाळून घ्यायचा त्याला. आणि वरचा जे खालचा वरचा भाग असतो गोल वाळल्यानंतर तो खाली वाळून त्याला थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आणि हलक्या हातानेच आपल्याला गोल असा पराठा लाटून घ्यायचा आहे. हा खूप छान लागतो. म्हणजे आपण चपाती तर बनवतोच, तर चपातीचा सिंपल असा आहे तो. तर तुम्ही याच्यात चिली फ्लेक्स टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही टाकायचे तर नाही टाकले तरीही चालतं. तर असं छान आपला नॉर्मल अगदी साधा सिंपल लच्छा पराठा तयार होतो आणि खूप मस्त सॉफ्ट असा झाला होता. तर त्याला छान असा तव्यावर टाकून घेतला, तवा गरम झाला आहे, दोघी साईडने आलटून पलटून छान असा त्याला भाजून घ्यायचा आहे. मस्त असं तेल लावायचं. चपातीला आपण कमी लावतो पण आपण पराठा बनवत आहोत तर त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही घी लावलं तरीही चालतं, ज्याला बटर आवडत असेल तो बटरही लावू शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने छान असा लच्छा पराठा इथे भाजून झालेला आहे. ताटातच काढून घेते मी आणि तुम्हाला दाखवते. हे बघा असं केलं की त्याचे लेअर सुटतात. हे बघा सगळे लेअर असे मोकळे झालेले आहेत एकच याच्यात. तर अशा पद्धतीने मस्त असा सॉफ्ट अगदी आपला लच्छा पराठा तयार होतो आणि इथे भाजीसुद्धा छान अशी तयार झालेली आहे. हे बघा लसुनी मेथी आज इथे बनवलेली आहे, खूप टेस्टी लागते अशी भाजी. तुम्ही लंच बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता, ड्युटीवर जाणाऱ्यांना किंवा मग स्कूलच्या मुलांना द्यायची असेल तर थोडी घट्टच बनवा, म्हणजे सुकीसारखी, पण खूप टेस्टी लागते. आणि हा पराठासुद्धा तुम्ही लहान मुलांना, मोठ्यांना सगळ्यांना देऊ शकता. तर अशा पद्धतीने दुपारचा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि छान पराठा आणि ही लसुनी मेथीची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा कमेंट करून. आणि तुम्हीही बनवत असाल, तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवतात? ही मेथीची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता तेही मला सांगा. तर मी या पद्धतीने बनवत असते आणि खूप टेस्टी लागते गरमागरम. आणि त्याच्यासोबत लच्छा पराठा बनवलेला आहे इथे. तर नक्कीच तुमच्या किचनमध्ये ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आणि आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा दुपारपर्यंत माझा असं रुटून घेतो आणि याच्यानंतर अजून खूप बिझी आहे, तर त्याच्या म्हटलं म्हटलं चला तुमच्यासोबत फक्त छान अशी रेसिपी शेअर करूया. तर नक्की बघा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन ही तुम्हाला तुमच्या व्हिडिओ मोबाईलमध्ये भेटत राहील आणि फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता.